मग नेमका हा घोटाळा आहे तरी काय? तुम्ही जे म्हणताय की घोटाळा केला, हा घोटाळा नेमका आहे तरी काय जो तुमचा असा आरोप आहे की Uddhav Thackeray आणि त्यांच्या आसपासच्या साथीदारांनी केला?
मी फार मागे जात नाही. मी दोन हजार सतरापासून यांनी चुहा मारण्यासाठी, उंदीर मारण्यासाठी यांनी करोडो रुपयाचा घोटाळा केता केला होता. लाखो उंदीर यांनी दाखवले होते, टेंडर काढले होते की आम्ही मारले, यासाठी करोडो रुपये पेड केले. त्यावेळी मीडियाने खूप कव्हर केलं होतं की एक उंदीर जवळ जवळजवळ दोनशे रुपयामध्ये यांनी मारलं होतं. तेव्हा आम्ही महानगरपालिकेमध्ये प्रश्न उचलला होता की कुठे तुम्ही उंदीराची अंत्यविधी कुठे केला आहे तुम्ही? तो त्यांनी उंदीरापासून त्यानंतर परत टेंडर त्यांनी काढलं, ते टेंडर कॅन्सल केलं. जर चूक नाही असती, भ्रष्टाचार नाही झाला असं असता, त्यामध्ये नाही होता, तर त्यांनी टेंडर कशाला रद्द केला? आणि यांनी राणीबागमध्ये त्यांनी जू रिनोव्हेशनच्या नावाखाली जवळजवळ टू हंड्रेड नाईंटी फाईव्ह करोड्सचा घोटाळा केला होता. ते आम्ही इकॉनॉमिक ऑफेन्स आणि तेव्हाचे विरोधी पक्षनेता सन्माननीय Devendra Fadnavis साहेबांना बोलून त्यांचा साथ घेऊन, आमचे सर्व नगरसेवकांचा साथ घेऊन, आपले जेवढे मीडियावाले आहेत, मित्र आहेत, त्यांच्यासोबत आम्ही ते टेंडर कॅन्सल करून लावले. इकॉनॉमिक ऑफेन्सची इन्क्वायरी चालू आहे. आणि दुसऱ्या प्रकारच्या यांच्या डायरेक्ट भ्रष्टाचार कोविडमध्ये आपल्याला माहीत आहे, आणि मास्कपासून बॉडी बॅग ते खिचडी, खिचडीपासून हॉस्पिटल, कोविड सेंटर सर्वमध्ये यांनी घोटाळा केलं आणि त्याची चौकशी चालू आहे. एफ आय आर दाखल आहे, काही लोक जेलमध्ये आहेत, काही बेलवर आहेत, आणखी काही ते इन्क्वायरीनंतर ते जेलमध्ये परत जाणार.
पण